नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सेवा संकल्प प्रतिष्ठान मार्फत खातिवली येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न. सेवा संकल्प प्रतिष्ठान खातिवली, सुमन मेडिकल ट्रस्ट मुंबई व भारत विकास परिषद कोकण प्रांत यांच्या संयुक्त विद्यमानाने जानेवारी सव्वीस गणराज्य दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळा संकुल खातिवली येथे रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला ग्रामस्थांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. या शिबिरात एकूण तेराशे तेवीस जणांनी विविध आरोग्य तपासण्या आणि उपचाराचा लाभ घेतला. यामध्ये दोनशे त्र्याण्णव जणांनी सर्वसाधारण तपासणी तर तीनशे चोवीस जणांची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. डोळ्यांच्या तपासणीसाठी एकशे ऐंशी जणांनी हजेरी लावली. त्यापैकी एकशे तेरा जणांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. रक्तदानाच्या उपक्रमात एकोणतीस रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. तांत्रिक तपासणीसाठी शहात्तर जणांनी ईसीजी करून घेतले, तर होमिओपॅथिक औषधांचा लाभ दोनशे सव्वीस जणांनी घेतला. या शिबिरामागील उद्दिष्ट गरजू आणि वंचित ग्रामीण जनतेला अत्याधुनिक आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे होते. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सेवा संकल्प प्रतिष्ठान खातिवली आणि स्वयंसेवकांनी भरीव योगदान दिले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.